मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अत्यंत महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे, कारण काही लाडक्या बहिणींकडून योजनेचे पैसे परत घेतले जाणार आहेत. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. जरी तुम्हाला या योजनेचे 3000 रुपये आत्तापर्यंत मिळालेले असतील तरीसुद्धा हे पैसे तुम्हाला परत करावे लागू शकतात. आता असा निर्णय शासनानं नक्की कोणत्या महिलांच्या बाबतीत घेतलाय हेच आपल्याला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. कृषी मराठी या वेबसाईटनं, या पोर्टलनं याबाबतची माहिती समोर दिलेली आहे. तर पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही शिंदे सरकारनं अलीकडंच जाहीर केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना सरकारनं आणलेली आहे. ही योजना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली आहे. बरोबर आहे, कारण महाराष्ट्रापूर्वी मध्य प्रदेशमध्ये सुद्धा अशी योजना सरकारनं राबवलेली आहे. यासाठी पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. म्हणजेच एका पात्र महिलेला एका वर्षाला 18,000 रुपये शासनाकडून मिळणार आहेत आणि त्यापैकी 3000 रुपये ऑलरेडी मिळालेले आहेत. राज्यातल्या 21 ते 65 वर्ष वयोगटातल्या महिलांना याचा लाभ मिळतो. त्यासाठी 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असावं लागतं. या सर्व गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत. विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिला अशा सर्व महिला यासाठी पात्र ठरतात आणि कुटुंबातल्या एका अविवाहित महिलेला सुद्धा याचा लाभ दिला जातो. याही गोष्टी एव्हाना आपल्या सर्वांना पाठ झालेल्या आहेत. आणि महाराष्ट्रात जरी अधिवास नसेल तरी सुद्धा जर महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर ज्या महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे, कर्नाटक असेल किंवा महाराष्ट्र सोडून दुसरं कोणतंही राज्य असेल, तर त्या महिलेने जर महाराष्ट्रातल्या पुरुषाबरोबर लग्न केलं असेल आणि ते दोघं पण जर महाराष्ट्रात राहत असतील तर त्यांनासुद्धा महिन्याला 1500 रुपये शासनाकडून मिळत आहेत. तर 30 सप्टेंबर अर्ज करण्याची लास्ट डेट आहे, शेवट डेट आहे. आता पहा, महत्त्वाची गोष्ट अशी की ज्यांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केले होते आणि ज्यांचे अर्ज मंजूर झाले, अप्रूव्ह झाले, अशा महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये शासनानं त्यांच्या DBT अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असणाऱ्या बँक खात्यात जमा केलेले आहेत. तुम्हाला सुद्धा हे पैसे आलेले असतील, परंतु आता त्या संदर्भातच एक अत्यंत महत्त्वाचं अपडेट, नवीन अपडेट समोर आलंय. अपडेट असं आहे की जर तुम्ही अपात्र आहात आणि तरीही जर तुम्ही या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर अशा महिलांच्या अर्जांची कसून चौकशी चालू आहे आणि त्यांचे पैसे वसूल केले जात आहेत. होय, त्यांची वसुली सुरू झालेली आहे. आता तुम्ही अपात्र म्हणजे काय, तर तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे, चारचाकी वाहन आहे, तरी पण तुम्ही फॉर्ममध्ये हमीपत्रात असं नमूद केलं की माझ्याकडे फोर व्हीलर नाही, आमच्या कुटुंबात नाही. रेशन कार्डवर जितक्या लोकांची नावं आहेत अशा सर्वांच्या नावावर जर कुणाच्याही एका व्यक्तीच्या नावावर चारचाकी वाहन नमूद असेल तर त्या महिलांना अपात्र ठरवण्यात येत आहे.
दुसरी गोष्ट काय, तर जर तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीनं इन्कम टॅक्स भरलेला असेल, तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, परंतु तुम्ही खोटा दाखला त्या ठिकाणी अपलोड केला, तर कोणत्याही माध्यमातून जर तुम्ही अपात्र असाल तर अशा महिलांची त्यांच्या अर्जांची कसून चौकशी सुरू आहे, त्यांच्याकडून वसुली केली जाणार आहे. यासोबतच पहा, ज्या महिलांना आधीच संजय गांधी निराधार योजनेसारख्या सरकारी योजनांचा लाभ मिळतोय आणि अशा महिलांनी जर लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर आता अशा महिलांकडून सुद्धा योजनेचे पैसे परत घेतले जात आहेत. लक्षात घ्या, सरकारनं सांगितलं होतं की तुम्हाला केंद्र सरकारचे असू द्या किंवा राज्य सरकारचे असू द्या, एखाद्या योजनेतून जर तुम्हाला महिन्याला 1500 रुपये मिळत असतील तर तुम्ही ते फॉर्म भरताना नमूद करायचं होतं. अनेक महिलांनी नमूद केलं नाही. आता त्यांची स्क्रुटिनी चालू आहे, त्यांच्या अर्जांची पडताळणी चालू आहे आणि अनेक महिलांच्या बाबतीत हे दिसून आले की त्यांनी एक उदाहरण म्हणून संजय गांधी निराधार योजना या योजनेचा लाभ घेतलाय, त्याचे पैसे त्यांना मिळाले आहेत आणि त्यांनी डबल लाडक्या बहीण योजनेचे सुद्धा पैसे घेतले आहेत. तर अशाही महिलांच्या बाबतीमध्ये त्यांचे पैसे कट केले जाणार आहेत, त्यांच्या पैशांची वसुली लावली जाणार आहे. आता ही वसुली नक्की कशी लावली जाईल, कारण अनेक महिलांनी पैसे मिळाल्याबरोबर ते काढून सुद्धा घेतले आणि आता त्यांच्याकडून वसुली करणं हे फार अवघड आहे. कदाचित जर तुमच्या खात्यामध्ये अजून कुठला काही एखादा हप्ता जर जमा होत असेल तर त्यातून कदाचित ती वसुली केली जाईल किंवा तुमच्या खात्यावरती मायनस बॅलन्स आता दाखवला जाईल. मायनस बॅलन्स म्हणजे जरी 0 रुपये असतील तरी पण त्या ठिकाणी वजा 3000, मायनस 3000 असा आकडा येईल आणि तुम्हाला ते खातं आता वापरता येणार नाही. जरी तुम्ही त्या खात्यामध्ये तुमचे दुसऱ्या एखाद्या योजनेचे पैसे जर आले तर ते पैसे आपोआप बँका कट करून घेतील, ते शासनाच्या दरबारी जमा होतील. तर थोडक्यात सांगायचा मुद्दा असा की सरकारी योजनांचा दुहेरी लाभ घेणाऱ्या महिलांकडून हे पैसे वसूल केले जात आहेत. आता संजय गांधी निराधार हे फक्त एक उदाहरण झालं. तुम्हाला इतर शासनाच्या योजनांमधून जर कदाचित 1500पेक्षा कमी पैसे मिळत असतील की त्यांना महिन्याला फक्त 1000 रुपये मिळतात, 500 रुपये मिळतात, तर तुम्हाला अधिकार होता की ज्यांना 1000 रुपये मिळतात त्यांना फक्त 500 रुपये मिळवण्याचा अधिकार होता, ज्यांना 500 रुपये मिळतात त्यांना 1000 रुपये मिळवण्याचा अधिकार होता, पण त्यांनी त्याचा गैरफायदा घेतला तर जेवढा गैरफायदा घेतलाय तितके पैसे आता तुमच्याकडून वसूल केले जाणार आहेत. आता बघा, पण अशा अपात्र महिलांकडून लाडकी बहीण योजनेचा लाभ उचलला असल्याचे प्रकार राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमधून समोर येत आहेत आणि त्यामुळे आता अशा अपात्र महिलांकडून योजनेचे पैसे वसूल केले जात आहेत. तर दुसरीकडे योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा झाल्यानंतर बँकांच्या माध्यमातून मिनिमम बॅलन्स मेंटेन केला नसल्याने रक्कम कपात करण्यात येते. याचा अर्थ असा की बँकासुद्धा महिलांच्या पाठीमागे हात धुवून लागलेले आहेत. अनेक बँकांनी, त्याच्यामध्ये SBI सारखी नॅशनलाइज सगळ्यात मोठी बँकसुद्धा येते, सर्व बँकांनी त्यांच्या महिलांना, त्यांच्या खातेधारक ज्या महिला आहेत, तर ज्या ज्या महिलांनी मिनिमम बॅलन्स मेंटेन केला नव्हता, मिनिमम बॅलन्स म्हणजे काय, तर SBIच्या बाबतीत 2000 रुपये खात्यामध्ये ठेवणं अत्यावश्यक आहे. जर 2000 रुपये तुम्ही बरेच दिवस ठेवले नाहीत खात्यामध्ये, तुमचा बॅलन्स जर 2000पेक्षा कमी असेल तर बँक तुम्हाला त्याच्यावरती 118 रुपये, 125 रुपये, 200, 300, 300 रुपये दंड, व्याज, दंड आकारते आणि ती रक्कम नंतर कपात केली जाते. महिन्याला असतो तो दंड, हा दंड 125 रुपये, 150, 200 रुपये हा महिन्याचा दंड असतो. आणि अशा प्रकारे काही काही महिलांचे 3-3 हजार रुपये त्या ठिकाणी बँकांनी कट केले आहेत. आता यासंबंधी मुख्यमंत्र्यांनी एकनाथजी शिंदे यांनी, तसेच महिला व बालविकास मंत्री आपल्या अदिती तटकरेताई, तर यांनीसुद्धा बँकांबरोबर चर्चा केलेली आहे आणि लवकरच बँका तुमचे कट केलेले पैसे परत करतील असं सुद्धा एक आशावादी वातावरण तयार झालेलं आहे. काळ ठरवेल की नक्की पुढे काय होतंय. तर ज्या ज्या बहिणींचे पैसे बँकांमधून कट झाले त्यांनी कमेंट करून सांगा की आमचे पैसे कट झाले. कमेंट करायला विसरत जाऊ नका, जेणेकरून सरकारपर्यंत ही माहिती पोहोचते की तुम्हाला पैसे आले की नाही. ज्यांना ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी कमेंट करून सांगा की आम्हाला अजून पैसे आलेच नाहीत, आम्ही फॉर्म भरला होता पण पैसे आले नाही, फॉर्म अप्रूव्ह झाला आहे तरीही पैसे आले नाहीत. अनेक लोकांची प्रकरणं आहेत, तुम्ही कमेंट करून या गोष्टी सांगत चला. ठीक आहे. तर पहा, तर काही जी प्रकरणं आहेत ज्यांनी कर्ज काढलं होतं पण हप्ते थकलेले होते, तर बँकांनी ते थकीत हप्तेसुद्धा वळवलेले आहेत. म्हणजे योजनेचे पैसे मिळून सुद्धा प्रत्यक्षात लाडक्या बहिणींना या पैशांचा कसलाही लाभ मिळू शकलेला नाही. तर आता सूचना दिलेल्या आहेत बँकांना, पाहूया की बँका या बाबतीत नक्की कोणती भूमिका घेतात. तर अजूनसुद्धा म्हणजे सूचना देऊनसुद्धा पैसे कापणं सुरू आहे. अनेक तक्रारी राज्यभरातून समोर येत आहेत आणि आता RBIला पत्र पाठवलेलं आहे. RBI म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, आपल्या भारतातली सर्व बँकांवर नियंत्रण ठेवणारी बँक म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, भारतीय रिझर्व्ह बँक. तर त्यांनासुद्धा तक्रार करण्यात आली शासनाकडून आणि विनंती केली की ज्यांचे ज्यांचे पैसे बँकांनी कापले त्यांना ते पैसे पुन्हा परत करावेत. आता नक्की होतंय की नाही बघूया. आणि ज्या ज्या बहिणींनी, महिलांनी चुकीच्या माध्यमातून या योजनेचा लाभ घेतला, तुम्हाला माहीत असेल साताऱ्यातली घटना की पुरुषाच्या वेशामध्ये की एका पुरुषानं महिलेचा वेश घेऊन फोटो काढून लाडक्या बहिणींचे पैसे लाटले. तर स्क्रुटिनी जोरात चालू आहे. ज्यांनी ज्यांनी गैरफायदा घेतला आहे, चुकीच्या पद्धतीने योजनेचे पैसे लाटले आहेत, त्या सर्वांकडून वसुली लावली जात आहे, त्यांना ते पैसे परत करावे लागणार आहेत. तर हे होतं आजचं महत्त्वाचं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि या योजनेच्या प्रत्येक नवीन अपडेटसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.